मी गोलू, मला माहिती आहे मी थोडा जाड आहे, तरी मी गोड आहे ना? नाही का? मला ना भूक लागली आहे. इकडे चॉकलेट बिस्किट मिळत नाही का? हम्म, तुम्हाला माहिती आहे, मी ना दोन पराठा आणि दोन ग्लास दूध पिलो, पण तरी पण माझ्या पोटात काव काव करताय. तुम्हाला माहिती आहे, परवा ना माझा बंटी फ्रेंड आहे ना, तो खालती पडून गेला आणि सगळे लोक हसायला लागले. <laughs> पडला बंटी पडला. पण मी नाही हसलो, मी त्याला उठवलो आणि मॅमकडे घेऊन गेलो. पण तुम्हाला माहिती आहे, आम्ही परत ना झाडावरती चढलो आणि तिकडे खूप मजा केली. पण मला ना स्कूलमध्ये असताना खूप आवडतं, पण तो अभ्यास आहे ना एवढा पण नाही. तो गंदू आहे ना, तो तर माझ्या डोक्यात एकदा पण घुसत नाही. पण आमची मॅम आहे ना, ती बोलते की मी खूप हुशार आहे, मी ना फक्त थोडंसं प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि मला ना खेळायला खूप चांगलं वाटतं माझ्या फ्रेंडसोबत. पण तुम्ही मला एकदा टीममध्ये घेतात का तुमच्या? प्रॉमिस, प्रॉमिस, मी मी ना मी ना तुम्हाला त्रास नाही देणार. Please please promise. Bye.